नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण उपवासाची शेंगदाणा चटणी झटपट पद्धतीने कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी सालं काढून शेंगदाणे घेतलेले आहेत, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाले आहेत, आपल्याला झणझणीत बनवायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि 1 ते 1.5 चमचा दही घेतलेला आहे. आता आपल्याला पुढच्या कृतीकडे वळायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी शेंगदाणे घालून घेणार आहे. घेतलेल्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि 1 ते 1.5 चमचा आपण यामध्ये दही घालून घेणार आहोत. आता तुम्हाला तुमचं दही जर आंबट नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे घातले तरी पण चालेल, पण हे दही आंबट आहे त्यामुळे मी 1.5 चमचा वापरलेला आहे. आता त्याचबरोबर आपल्या चटणीची चव बॅलन्स राहण्यासाठी इथे मी अर्धा चमचा पोहे खायचा आहे ना तो साखर घातलेली आहे, त्यामुळे आपली चटणी आंबट गोड तिखट अशी चटपटीत बनते. आता आपल्याला सुरुवातीला हे पाणी न टाकता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता हे आपण 1 मिनिट मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि थोडंसं जाडसर अशी भरड झालेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे, जाडसर वाटून घ्यायचं आहे थोडंसं. पाहू शकता मी हे मिक्सरला पाणी टाकल्याच्या नंतर वाटून घेतलेलं आहे आणि मस्त अशी आपली चटणी ना खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊ. पाहू शकता इथे मी बाउलमध्ये चटणी पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या चटणीला आहे ना तडका देऊन घ्यायचा आहे. आता गॅस चालू केलेला आहे मी तडका देण्यासाठी, त्यावरती पॅन ठेवलेला आहे पहा, छोटा तडका पॅन, आणि त्या तडका पॅनमध्ये मी शेंगदाणा तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तूप जरी वापरलं तरी पण चालेल तुमच्या आवडीनुसार. आता हे तेल आपल्याला छान प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडं जर जिरी किंवा हे खात असतील तर तुम्ही जिऱ्याची सुद्धा फोडणी देऊ शकता, पण आमच्याकडं जिरं खात नाही त्यामुळे मी इथे तीळ वापरणार आहे. तुम्ही काळे किंवा पांढरे तीळ कुठलेही वापरले तरी पण चालतील, तुमच्या आवडीनुसार. आता नवरात्र चालू आहे, तुम्ही ही चटणी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा इडली उपवासाची, मेदूवडे, डोसा, उत्तप्पा ह्या बरोबर खाऊ शकता. खूप भारी लागते. तुम्ही पण नक्की एकदा बनवून पहा. मी इथे 1 चमचा तीळ आहे ना यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता तीळ आपल्याला छान प्रकारे फुलेपर्यंत ही फोडणी करून घ्यायची आहे. पाहू शकता आपले तीळ आहेत ना छान प्रकारे फुललेले आहेत मस्त. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आणि ही फोडणी ना या चटणीवरती घालून घेऊ. ही चटणी ना खायला खूप भारी लागते, तुम्ही एकदा करून पहा या नवरात्रीमध्ये. आणि बनवायला एकदम झटपट आणि सोपी आहे. ही फोडणी छान या चटणीमध्ये मिक्स करून घेऊ. हे पहा, आता इथे आपली चटणी उपवासाची शेंगदाणा चटणी बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये उपवासाला चालणारी शेंगदाणा चटणी. आता आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.